सर, संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात आल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय?
सर, एक नंबर मस्त वाटते. आणि हे मी असं आता आलो आहे पहिल्यांदा. आमचा मोठं भाऊ आहे ना बंधू, ते भगतजी आहे, ते आम्हाला दररोज म्हणतात, तुम्ही एकदा जाऊन बघा कसं आहे काय आहे, व्यवस्था बघा, तिकडची सोय बघा कसं केलेली आहे. आणि भगत लोकांनी काय काय असं तिकडे जाऊन हे शिकायचं, कसं काय करायचं कसं काय नाही असं. आणि हा आम्हाला एकदम चांगलं वाटलं, आनंद वाटलं आम्हाला. आम्ही आलो वेळ काढून आणि बाकी सगळं एकदम मस्त. धन्यवाद.
या ठिकाणी भंडारा जो होता, जे काही समागम होतं आणि त्या पोटी जो काही भंडारा देण्यात आला, त्याची व्यवस्था कशी वाटली आपल्याला?
ती व्यवस्था एक नंबर. ह्याच्या आधी आम्ही आतापर्यंत कुठे अशी व्यवस्था नाही पाहिली, कारण आम्ही लई ठिकाणी जातो, आपण देवदर्शन करायला जातो किंवा आमच्याकडे राजस्थानला पण असं लई भंडार वगैरे होतात, पण एवढी व्यवस्था आणि एवढे चांगलं हे जे जेवण वगैरे बनवलेलं आहे प्रसाद, तसे आम्ही अजिबात आतापर्यंत कुठेच असे पाहिले नाही. आणि एवढी व्यवस्था आणि शांतीपूर्वक जे काम आहे व्यवस्थापूर्वक एक नंबर आहे सगळं. आणि एकदम शांत वातावरण आणि सगळे चांगले लोक येतात. असे अजून लोक यावेत आणि हे ह्यांचे दर्शन करावे सद्गुरू रामपालजी महाराजाचं. आणि आमचं पण ते चालले, बघू आता पुढे काय होतं. धन्यवाद.
जसं तुम्ही सांगतात की आपले जे बंधू आहेत ते संत रामपालजी महाराजांचे अनुयायी आहेत, तर त्यांचे जे विचार आहेत, जे आचार आहेत, त्यांच्याबद्दल आपले काय मत आहे?
ओके. आमचं मत असं आहे की त्यांनी लय त्याच्यात बदल आला आहे. 2 वर्ष आधी त्याचे लय विचार वेगळं होते किंवा धंद्याच काही लक्ष नाही, कुठे घरात काही लक्ष नाही. आता सगळीकडे त्याचे लक्ष आहे आणि सगळं सकाळी उठलं का लवकर अंघोळ करून हे देवाचे हे करतात आणि घरी येतात टाईमवर, घरी सगळं काम व्यवस्थापूर्वक आणि सगळं चांगलं चालू आहे. त्याच्या आधी काही असं काही चालू नसता, त्याचं डोकं काही असं वेगळंच डोकं लावायचं आणि भांडण बिंडण वगैरे वगैरे नाही का, धंदात नसत. आता सगळे एक नंबर आहे, ओकेमध्ये आहे. आणि आम्हाला पण आनंद वाढतो. आमची भाऊ पण आज तिकडे राजस्थानला भंडारामध्ये गेलो होतं, आमची आई पण गेलो होतं, आमचे लहान मुले वगैरे, मी पण माझ्या मंडळीला पण आणलं आणि सगळं घरचे आम्ही आलो होतो, असं आहे.
तर हे जे वातावरण बघून आपल्याला काही प्रेरणा होते का संत रामपालजी महाराजांचे शिष्य बनण्यासाठी?
बिलकुल बिलकुल बिलकुल. असं आमची प्रेरणा असं चालले आमचं. आम्ही विचार करू, एक दोन वेळा अजून येऊ, बघू कसं आहे काय आहे, मग 100% निर्णय घेऊ असे.
धन्यवाद.
आणि मी पहिल्यापासून तसे ज्ञानगंगा पुस्तक आहे ना, ती मी 10 वर्षापासून माझ्याकडे ठेवलेली आहे आणि मी कधी कधी वाचतो जसं मला वेळ भेटतं असं असं आहे. आणि त्याच्यानंतर आमचे एक जोडीदारांनी आमच्या भावाला हे सगळे सांगितले आणि ते भावानी मग हे ह्याच्यात आले, प्रवेश केले आणि आता सगळे एकदम चांगले चालू आहे आणि संताची चांगली कृपा आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.